नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता बाण आहे मी जरा पाणी आणाय निघालोय. बरंच लांब आहे पाणी, त्यामुळं मग पाणी आणायचं म्हणलं तर बायांची मान बसते या, किंवा मग बांधातनं कोंदातनं यायचं, पडायची भीती.
पडायची भीती.
तर आता गोड्याला सांगड बांधली, दोन डबक्याने एक केंड आणि दोघांनी दोन हातामध्ये हांडं घेतली, ते आता डोक्यावर हाणायची ते. तर असा पाणी कांच्यासाठी पण आपल्या मेंढरावाल्याला संघर्ष करावा लागतो लय.
आता काय झालं, इथं शेतकऱ्याच्या तिथं पाणी आहे, पण त्या विहिरीला एवढा उपसा नाही, आणि उपसा असला तरी पाणी असं थोडं गडूळ आहे, म्हणून मग पियापुरतं आपलं तिकडनं आणतो आणि वापरायला आहे इथली इथं जवळ आपलं वापरायला घेतो त्या विहिरीचं.
काय झालं, एक दिवस असंच दिवसभर पाणी तापलं बिराडाव आणि ते पाणी मी पिलो तर आजारी पडलो होतो. मला बा दोन मोठ्या सालाने आणि दोन बारक्या सालाने लावलं ताई. त्यासाठी जिथं आम्ही नेहमी पाणी आणतो तिथं आणायला चाललोय. पाण्याचे काय सांगड कल्ली काय.
बांधलं नाही ते.
तर मी दोन दिवस आजारीच होतो, मी सलाने लावल्या तर तवा बरा झालोय. तर आता मेंढरं जरा सोडली ताई. मी गावात गेलो होतो तर बाण आहे होते बिराडाव, तर शेतकरी नेमका बिराडाव आलाय, तर सागर थांबलाय तिथं. मी सागर शेतकरी थांबलाय, ते मला या पाणी घेऊन तुम्हाला यायचं असलं तर त्यांच्या वावरात हिर आहे, पर तिला म्हणजे कधीतरी असा उपसा आहे आणि विहिरीतलं पाणी पिलं की ते पाणी जास्त आहे उन्हाळ्या दिवसामध्ये. पहिले म्हणजे विहिरींचं पाणी भारी असायचं. आता गोड अरे परत वजं कल्लं तुझं. <laughs> तर आता बहाणा मी निघालोय. बिराड सारखंच गलतंय काय
हवा हवा
का सांगड
सांगड करती बिरा काय करत.
असं पियावर जरा आवळून घ्याय भाऊ, जरा गोड आवळून घ्याय भाऊ.
हम्म
गडबडीत बाणाने मी जाईल म्हणून उचलायला पण तिथं लागेल ना.
उचलू लागा नाही म्हणून तुम्हाला न्यायची बारी आली नाही, तुमचं काय काम नव्हतं माझ्याकडे. मी सांगड आणि एक दूध पाण्याची बरोबर आणले असते गोडगोडीत.
आता शेतकरी शेताव आहे का नाही कोणाशू
आता तिथला शेतकरी म्हणला बाई मी ठेवतो ध्यान बिराडाव तुझ्या पोराव, जा तू पाणी घेऊन ये. तेव्हा निघली होती तेवढ्यात तुम्हीच आलं, मग बरं झालं बाई.
गोडी म्हणजे दोन डबके आपल्या सहज आणेल, शंभर किलो गोडा वजन नेतोच.
ह्या वावरामध्ये पण बसलो होतो आम्ही, ह्यातून उठून गेलोय आता पुढच्या वावरामध्ये. असं प्रत्येक शेतकऱ्याच्यात कुणाच्यात दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, आठ दिवस, एखाद्या शेतकऱ्याच्यात एकच दिवस बसावं लागतं. आणि मग हे असं आपल्याला इकडं तिकडं फिरावं लागतं. असा जरा घोड्याचा वापर करता येतो ना,
मग काय आपला वारू आहे
घोडा कुत्रा
वाहन आहे आपली.
हे आपल्या मेंढपाळ बांधवाला मदत करतो चांगला. पांदेनी घाल चल, पांदी पांदेनी जवळजवळ आपल्याला एक किलोमीटर लांब जायचे. आलो पण बरंच लांब आणि जायचे पण बरंच लांब.
जातोय खाला कोण जाऊ तिकडून वाट चांगली खडे येते.
banai कल्ल कल्ल वज सांगड कल्ली का असं होतं या जाताना कसं काय जायचं.
जातोय बांधून न्यायचं की, पण येड वाकडं म्हणलं नंतर बांधायचं ना याला, म्हणून टाकलं होतं. जाताना न्यायचं की बांधून. एकट्याला मला उचललंच नसतं त्या, <laughs> लय दायना झाले असते बा.
तर गोड्यावर पण आता मस्त बाकी सांगड बांधून घेतली हा. मी हातामध्ये किटली घेतली हा. आणि बाणाने दोन हांडा घेतली नाही. निघालो आता बिराडाच्या दिशेने. जाताना जरा मधून गेलो होतो, आता ह्या साईडने आलो चांगल्या रस्त्याने, कारण खडील रस्त्याने गोडं पण चालत नाही, त्या पायाला खडं रुत तिथं, त्यामुळं मग आता मवाट रस्त्याने चाललोय. काय अशी ढेकळाची पण वावर असते तर त्यातून पण जपून चालावं लागतं. तर इथं आता परा आहे पाण्याचा, पावसाळ्या पर्यंत पाणी वाहतं, ह्यातनं व्यवस्थित वडा उड
कस काय येतोय कोण आता,
बांधावनं वाढायचं म्हणलं तर परत सांगड कलायची.
त्याच्यामुळे तर मोठाला हांडा नाही दोन पितळाचा हांडा नाही आणला. पाय घसारतो, काय होतं ढेकळातनं बांधातनं.
पुढं पण गेलं की परा आहे. बरसक लांब जायचे जवळजवळ ह्या म्हणजे आपल्याला आंब्याच्या आंबरायच्या पण पुढं जायची, बरंच लांब आलो आता. बांधावणं कसं काय चालेल banai बांधावणं
हा सांगत्या
हे असं बघ बांधावणं,
काय चालतंय रे, आवाज वाढ
नाही तर सांगड कलल
नाही ना चालत.
नाही नाही.
इकडं वळ का
शेतकऱ्याच्यात कोणाच्यात असं लांब जर बसायचं म्हणलं तर मग पाणी लय लांबून घेऊन जावं लागतं. तर काही एक टायमाला असं म्हणजे खराब पाणी पिऊन पण राहायला लागतं, कारण लय लांब पाणी असलं मग आपल्याला जाता येत नाही. तर आता गोड्याच्या साहित्याने साह्याने पाणी घेऊन चाललो आहे आम्ही. गोडा पण मदत करतो किंवा कुठून पण झाडातनं दगडातनं बांधातनं कोणतातनं माळ रानावर चालणार आहे घोडा.
पहिल्या माणसाचं वाहन आहे. हा
जुनं वाहन म्हणलं तर घोडा सगळ्यात पळाव प्राणी.
पहिल्या वा माणसाची गाडी आहे.
हा ना.
आता एवढे गोड्यावलं नाही डोक्याला पाणी मी एकटीने बी आणलं असतं पण उचललं नसतं मला महत्वाचं डबडी. आणि मग त्याच्यामुळं त्यांनी मदत केली ती बरं झालं जरा. परत मीडिया का जायचंय तुम्हाला
पर परत आता मेंढराकडे जायचे गावात गेलो होतो आणि मग आता आलो तर बाणाय झाली होती, म्हणजे चिंतत पडली होती, चितनागत झालं होतं ते की आता पाण्याला जाय.
म्हणलं पाण्याला मग निघली होती पण उचलून कोण लागायचं हे विचार पडला होता.
तर गोड्याने पण चांगली मदत केली.
ती गुढी कुठं तरी
ती गुढी तिकडे चालली. खरं तर आपल्या माय महिलांना जेवण करायला लागतं, गोड्याला पाणी पाजायचं, आपल्याला पाणी आणायचं, परत मेंढरा यायचं, संध्याकाळी वाघर द्यायची.
यो यो खाली यो.
आणि खरं तर महिला म्हणजे मेंढपाळाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. बरं वाटलं ना मी जरा पा
मग काय <laughs> बरं नाही तर काय. आणि असं नेहमीच लांब असल्यानंतर असंच पाणी आणायला लागतं, नाही तर मग डोक्या उभी आणतो पण या बांधा कोंदात नाही एवढं असं वाटतं पाय मुरगाळन, माणूस घसरण, ठेस लागन, गावतात गुतन. मग असं वाटतं की की दोन बारका हांडा नेलं ना, असं एक गोडा नेलं तर एका खेपत पाणी, म्हणजे एका खेपत तर सगळं ना, पण प्यायचं जेवणाचं एका खेपत होतं या.
आता बाणाला मी म्हणलो होतो मी हांडा घेतो, तू घे कॅन पर banai म्हणली माझा हात अवघड, मीच घेते दोन हांड, नाही तर मी एक हांडा घेणार होतो मी म्हणलो होतो तिला. पण ती म्हणते दोन्ही पण मी घेते तर घे म्हणलं, कारण तिला दूध हांडा आणा आणायची सवय आहे ना. खाली पितळाचा हांडा आणि वर तेलचा हांडा म्हणजे तीस लिटर पाणी आणतात.
हा ना हातात म्हणलं की लांब अवघड होत. मग काय
तर आता आलो आम्ही बिराडाच्या जवळजवळ, बरंच लय लांब होतं, एक किलोमीटर अंतर होतं, येऊन जाऊन दोन किलोमीटर झाले.
लय लांब होत.
पाण्या खाण्यासाठी लय संघर्ष करायला लागतोय. बाकीची गुढी हिसायला लागली.
हम्म.
सागर काय रे? हा
आपली
सागर बरकडे आडवा आलाय. होय सागर, या सागर बरं आला कडे भेटाय
चल ते मामा कुठे? हो आपला वावरवाला.
आहेत ना.
इथं माझं मानाचं नसतंय बघा. आता
घ्या डायरेक्ट माग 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 नको ना, बरं आहे बरं आहे, असं असं बरं आहे.
हं? वडा वड वड.
जाऊ ना सराय सोड.
सगळी पाच गेलं.
आ बर बर.
हा हा तिथं बांधा का त्याचं झाडाला का
गोड्याला आता चराय सोड तिकडं.
त्याला दचका घालायला लागा. आता प्यायचा गेला टेन्शन.
इकडं वर शेतकऱ्याचा माळा पण शिरवली, गोसाळी, दुधे, कारली.
हा
बाणाने आता पाणी भरले मस्तपैकी. हाय सावलीला बिराड जांभळीच्या. जातो आता मेंढरा, जाऊ का मग?
जात का?
ताडा आहे झाडं पण इथं चांगली सावली येईल नंतर.
हा ये ना.
सागर तुला भीती नाही ना वाटली इथं? इथं बिराडाव
नाही. दादा येते.
आहेत ना दादा? कुठे गेले दादा? हा
बारावली.
वारावला दादा आहे ना?